नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Tormal, advance company प्रतिनिधी. आज आपण हिंगोली जिल्ह्यातील एडू या गावी येतो. आपल्यासोबत आहे शेतकरी, त्यांचा परिचय जाणून घेऊ. तुमचं नाव आणि नंबर सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संजय घोगे. माझा मोबाईल नंबर 9850577243, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, मुक्काम येडूर. या गावचं मी शेतकरी असून ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे मी या ठिकाणी काजू नावाचं प्रोडक्ट वापरलेले आहे या हळदीवर आणि त्याच्यामुळे मी बरेच भाजीपाला करतो. भाजीपाल्यावर सुद्धा काजू वापरल्यामुळे मी यावर्षी ते मला भाजीपाल्या चांगले रिझल्ट आल्यामुळे हळदीवर सुद्धा काजू याचा स्प्रे घेतल्यामुळे या पानाची जाडी, पानामध्ये ग्रीनरी आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढलेली आहे. त्याच्यामुळे ही हळद अतिशय म्हणजे तुम्हाला चकचकीत आणि ह्याच्या कुठल्याही प्रकारचा रोग नसलेली दिसते.
हो. आणि यांनी एक सिबॉन, आपलं एक ऑर्गॅनिक कार्बन असलेलं सिबॉन एक प्रोडक्ट वापरलेलं आहे. सिबॉनबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊ, त्यांना सिबॉनबद्दलचे काय अनुभव आले. सिबॉन सांगा.
मी सिबॉन वापरल्यामुळे सिबॉनचे बरेचपैकी हे जे आता बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये मी बघतो तर हे जे तुमचं जे हे बेड आहे, हे बघा, हे बेड लोण्यासारखं बेड झालेलं आहे. हे लोण्यासारखं बेड झालं. दुसरे लोक मला सांगतात की बाबा आम्ही बेडवर इळा जरी मारला तर टणटण वाजायला. त्याच्यामुळे मातीचं पोत अगदी चांगल्या प्रकारे सुधारून जमिनीत जे आपण दिलेले अन्नद्रव्य आहे तर ते तिथेच पडून न राहता त्याला अपटेक करून देण्याचं काम सिबॉनने केलेलं आहे. त्यामुळे या हळदीमध्ये ग्रीनरी आणि फुटवे पण आहे.
हा, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना मी सांगतो की शेतकरी बंधूंनो, हजारो कंपन्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. अनेक फसव्या कंपन्या तुमच्याकडं कमी किमतीत औषधे देऊन तुमच्या पिकाचं नुकसान होत आहे. त्यामुळे स्टँडर्ड कंपनीवर विश्वास ठेवून आणि हा माझा स्वतःचा अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो की हे प्रोडक्ट अतिशय सुंदर आहे आणि तुमचा बगर फसवण्याचा आहे आणि अतिशय उत्पन्नामध्ये वाढ होईल असे मी आत्मविश्वासाने.